कर्णिका नदीचे वर्षभर तीनशे पासष्ट दिवस साफसफाई करणारा एकलव्य फाउंडेशनने मागील दोन दिवस झालेल्या गणेश चतुर्थीच्या वेळेस गौरी विसर्जन व ऋषी पंचमी या दोन्ही दिवशी नागरिकांची महादेव घाटवर मोठ्या संख्येने उपस्थिती झाली. यावेळी मोठ्या संख्येने आलेल्या नागरिकांनी तिथे प्लास्टिक व अन्य प्रकारचे कचरा गोळा करून ठेवले होते. त्यात एकलव्य फाउंडेशन आपले सफाई अभियान चालवून संपूर्ण महादेव घाट परिसराची साफसफाई केली. नदीची साफसफाई करून नदी परिसर साफ केला. तसेच वाढत असलेले पूर बघता एकलव्य फाउंडेशनकडून नदीच्या काठावर असलेले सर्व गाव, शहर व नागरिकांना सतर्क करण्यात आले. नदीचा जलस्तर मोठ्या संख्येने वाढत असल्याने लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणावर जावे व सुरक्षित जागेवर आसरा घ्यावा. कुणीही व्यक्ती नदीच्या काठावर जाऊ नये असे आवाहन एकलव्य फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राजेश देशमुख यांच्याकडून करण्यात आले. यावेळी एकलव्य फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ता रमेश कुलरकर, विकास बेस, विवेक वाडीभस्मे, चंदू शिवरकर, नंदू चिखले, मुकुंद यादव, बिल्लू यादव, अनिल भाले, शिवदयालजी मोती, सुखदेव बांकुमवार प्रामुख्याने उपस्थित राहून कार्यामध्ये आपले अमूल्य योगदान दिले.